हॅलो फ्रेंड्स, मी लक्ष्मी Maratha Pattern या चॅनलवरती आज तुमच्यासाठी नवीन स्लीवची डिझाईन घेऊन आलेली आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन भेटले जातील. शॉर्ट स्लीवची डिझाईन आहे, ती कशी करायची आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. स्लीवची लेंथ बघा किती आहे, स्लीव 6 इंचाची आहे आणि साईडला आपण 2.5 इंचाचं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हा कॅनव्हास घेतलेला आहे मी, कॅनव्हासला फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावरती 3 इंचावरती मार्क करायचं आहे, 3 इंचाला, आणि नंतर एक सेंटरमध्ये 1.5 इंचाला मार्क करून त्याला शेप देऊन घ्यायचं आहे. आता हा शेप आपण कटिंग करायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा टाईपमध्ये शेप मी कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा, आता हा आपण अस्तरला अटॅच करून घ्यायचे, अस्तर आणि कॅनव्हासवरती आपण शिलाई मारून घेऊया. त्याचा शेप आहे त्याच्या अकॉर्डिंगच शिलाई मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी शेपला शिलाई मारून घेतलेली आहे. साईडचा कॅनव्हास थोडासा कटिंग करून त्याला अस्तरला आपण फोल्ड करायचं आहे. हे बघा, आता ह्याला चारी साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, मी अस्तरला कॅनव्हाससोबत चारी साईडून शिलाई मारून घेतलेली आहे. आता स्लीव्सला मध्ये सेंटर करायचं आहे, एकावरती एक स्लीव्स ठेवून मध्ये सेंटर करून घ्यायचं आहे.
हे बघू शकता. आणि जो आपण कॅनव्हास जोडला आहे डिझाईनचा त्याला सुद्धा मध्ये सेंटर करून घ्यायचं आहे चॉकनी. आता आपण ह्याला स्लीव्सला अटॅच करून घ्यायचं आहे कॅनव्हास. हे बघा, आता ह्याला मध्ये सेंटरला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी सेंटरला शिलाई मारून घेतलेली आहे स्लीव्सला. आता जे आपल्या डिझाईनचा शेप आहे स्लीवच्या त्याच्यावरती एकदा शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, मी पूर्ण शेप आणि कॅनव्हास आणि स्लीव्स अटॅच करून घेतलेली आहे. आता हा मधला जो शेप आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, मी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि जे कोणे त्याला छोटे छोटे कट्स मारायचे, पूर्ण राऊंडला छोटे छोटे कट्स मारून घ्या. आता जे आपण सेंटरला शिलाई मारलेली आहे ती काढायची आहे. दोन्ही साईडची पण तुम्ही शिलाई काढून घ्या. आता ह्याला आतमधल्या साईडला फोल्ड करायचं आहे. हे बघा, मी पूर्ण कॅनव्हास आणि कपडा आतमध्ये फोल्ड केलेला आहे. त्याला आता दाब शिलाई मारून घेऊया. दाब शिलाई पूर्ण कॉर्नरला तुम्हाला मारायची आहे.
तुम्ही बघू शकता मी पूर्ण कॉर्नरला शिलाई मारून घेतलेली आहे. आता मी हा कपडा घेतलेला आहे, त्याची लांबी 5 इंच आहे आणि रुंदी 4 इंच आहे. त्याला आता मी फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करून शिलाई मारणार आहे. बघा, मी फोल्ड केलेला आहे कपडा, त्याला आता सरळ करून घ्यायचं आहे. बघा, मी सरळ करून घेतलेला आहे आणि मध्ये सेंटरला त्याला मार्क करायचं आहे, कारण आपल्याला ह्याचा छोटासा बो बनवून स्लीवच्या मधोमध लावायचा आहे. इथे सेंटरला मी मार्क करून घेत आहे. आता ह्याच्या प्लेट्स टाकायच्या. प्लेट्स बघा मी कसे टाकते. हे बघा, या प्लेट्स मी टाकलेले आहेत. आता इथे मध्ये सेंटरला शिलाई मारून घेऊया मशीनची. हे बघा, तुम्ही बघू शकता मी छोट्या टाईपमध्ये बो बनवलेला आहे. आपल्याला हा आता स्लीव्सला अटॅच करायचा आहे. हा मी असा अटॅच करून घेते. तुम्हाला सेट करायचं असलं तर तुम्ही पिनअपने पण सेट करू शकता. सेंटर व्यवस्थित बघून घ्या. आता मी शिलाई मारते. जे काही धागे असतील ते कट करून घ्या. तुम्ही बघू शकता मी सेंटरला स्लीव्सला बो बसवलेला आहे आणि ह्याच्यावरती मी एक बटन अटॅच करणार आहे. मी ह्याच्यावरती बटन अटॅच केलेलं आहे. आता ही स्लीव्स कशी दिसते मी तुम्हाला एक फिटिंगची शिलाई मारून दाखवते.
स्लीवची डिझाईन घातल्यानंतर खूप छान दिसते, सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला असेच नवीन नवीन नोटिफिकेशन भेटत जातील. आणि माझी स्लीवची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्की कळवा.